नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाचा शासन निर्णय, तो म्हणजे पीक विमा GR बद्दल. हा GR आहे रब्बी हंगाम 2023-24 करिता. संपूर्ण माहिती GRची घेणार आहोत. हा GR शेतकऱ्यांसाठी काय बदल आणणार, कोणाला किती मदत मिळेल आणि निधी लवकर मिळवण्यासाठी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वात सोप्या स्टेप्स, जेणेकरून तुम्हाला हा पीक विमा 1 ते 2 दिवसात मिळेल. चला तर मग जाणून घेऊया आणि GR देखील समजून घेऊया याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर हा GR तुम्ही पाहू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023-24 करिता 3,99,37,009 रुपये इतकी रक्कम विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. यावरती तारीख तुम्ही पाहू शकता, 26 सप्टेंबर 2025, म्हणजेच कालचीच तारीख आहे. कालच हा GR आलेला आहे. या GRमध्ये पुढे काय म्हटले ते ऐका. तर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. काही वेळा पीक विम्याची नुकसान भरपाई ठरलेल्या प्रमाणापेक्षा कमी मिळते. अशा वेळी सरकारकडून शेतकऱ्यांना मदत म्हणून किमान 1000 रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. ही नुकसान भरपाई वाटते का तुम्हाला? 1000 खरंच नुकसान भरपाई वाटते? असो. तर रब्बी हंगाम 2024 करिता 93,42,282 रक्कम रुपये एवढी रक्कम वितरित करण्यात येणार आहे. याबाबत मान्यता दिली गेली आहे. तर शासन निर्णय काय सांगितला आहे तर ऐका, रब्बी हंगाम 2023-24 साठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या पूरक अनुदानाकरिता महाराष्ट्र शासनाने 3,99,37,009 रुपये इतकी रक्कम कृषी आयुक्तालयाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी मान्यता दिली गेलेली आहे. तर हा GR काल निघालेला आहे. GR निघाल्यापासून 4 ते 5 दिवसात तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतात, त्यामुळे लवकरच तुमचे पैसे जमा होतील. आता पुढे एक त्यांनी टेबल सांगितला आहे, तो टेबल त्यावरती विमा कंपनी लिहिलेल्या आहेत, समाविष्ट केलेल्या आहेत. त्या कोणत्या विमा कंपनी आहेत ते एकदा सांगते. तसेच नुकसान भरपाई पात्र शेतकऱ्यांची संख्या देखील सांगितलेली आहे. एकूण नुकसान भरपाई देय रक्कम तुम्ही पाहू शकता ह्या टेबलमध्ये. तसेच विमा कंपनीकडून तुम्हाला किती पैसे मिळतील हे देखील सगळं ह्याच्यामध्ये समाविष्ट आहे. तसेच कोणत्या विमा कंपनीकडून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे हे एकदा थोडक्यात सांगते. पहिली कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी, दुसरी इफको टोकियो सारखी कंपनी, HDFC agro, Adani पीक विमा, Oriental insurance, Reliance general insurance, SBI general insurance, future general आणि नववी युनायटेड इन्शुरन्स. अशा ह्या 9 कंपन्या तुम्हाला आत्ता सांगितल्या आहेत, तुमच्यासमोर आहेत. तर या कंपनीकडूनच तुम्हाला पीक विमा हा मिळणार आहे.
पुढे काय तर पीक विमा लवकर मिळवण्यासाठी काय करायचं? नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू झाली की सरकार व कंपन्यांकडून याद्या जाहीर होतात, लक्षात घ्या. त्यात तुमचे नाव आहे की नाही हे लवकर चेक करायचे. जर असेल तर पीक विमा थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल, त्याची काळजीच करू नका. जर नाही नसेल नाव तुमचं तर तुम्हाला जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे, तिथे तुमची तक्रार नोंदवायची आहे आणि सांगायचं आहे तुमचा पीक विमा आला आहे की नाही. जर नाही आला आहे तर ते तुमची तक्रार नोंदवतील व तुम्हाला त्यासाठी मदत करतील. दुसरं म्हणजे कंपनीची हेल्पलाईन किंवा कॉल सेंटर नंबर सेव्ह करून ठेवा व आधार बँकेशी लिंक ठेवा. ह्या दोन गोष्टी करा, जेणेकरून तुम्हाला जर पीक विमा लेट होतच असेल तर तुम्ही कॉल करून देखील तुमची समस्या मांडू शकता व त्याचे निराकरण देखील होऊ शकते. या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे GR मिळाल्यापासून, काल GR आल्यापासून 4 ते 5 दिवसामध्ये पैसे तुमचे येतील. नाही आले तर काय करायचं ते हे सांगितलं आहे. व्हिडिओ जर आवडला एक लाईक जरूर करा आणि अनेक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्या पीक विम्याची माहिती मिळेल. व योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन नवीन योजनांची माहिती फक्त तुम्हाला योजना घरपोचवरतीच बघायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन देखील प्रेस करा, येणारं प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.